हे बघा मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, हे फुले संगम सोयाबीनची जात आहे. तर याला फूल कसं आहे बघा, एक सिंगल ढाळा हे बघू शकता आपण. हे पहा, सिंगल ढाळ्याला बुडापासून शेंड्यापर्यंत फूल लागलेलं आहे याला. आणि हे एकरी 15 क्विंटलपर्यंत ॲव्हरेज देते म्हणे. तर आपले हे पहिलं वर्ष आहे पेरायचं. याला लावतात तसं तर बेडवर, परंतु आपण पेरून बघितले. हे बघू शकता तुम्ही, हे कसं वाढलं काय नाही. हे बघा, हे बघू शकता आपण, याला फुल कसं आहे काय नाही. हे बघा, एक सिंगल म्हणजे एकटा ढाळा कसा फड केला याने, कसं शेंड्यापर्यंत फूल आहे. तरी आपण बघूयात पुढं. आता फूल तर लागलंय, पण जोपर्यंत शेंग लागणार नाही, हे होणार नाही, तोपर्यंत काही सांगता येत नाही. शेंग लागेल, किती टिकेल काय नाही, ते जेवढी लागली टिकली तेवढं खरं. तर हे बघू शकता हे किती वाढलंय. आणि यात हे बघा, प्रत्येक शेंड्याला हे आहे. आणि आता हे बघू शकता आपण किती कांडे आहे ते, हे मापूया आपण. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 कांडे आहे. आणि 11 कांड्यामध्ये हे बघा, 1 2 3, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11, 11 कांडे आहेत. आणि 11 कांड्यापर्यंत फूल लागलेलं आहे याला. हे बघू शकता तुम्ही, जिथे वाढलं नाही तिथे पण बघू शकता फूल कसं गच्च लागलंय ते. आणि हे बघा, तर एकरी हे 15 क्विंटलपर्यंत ॲव्हरेज देऊ शकते म्हणून, तरी पण बघूया काय होतं ते, भेटूया लवकरच.